कारण मला या गोष्टीची कल्पना आहे की बऱ्याच लोकांच्या पोटामध्ये कावळे, त्यामुळे ज्यांना शक्य होतं ते हळूच मागे जाऊन येतात आणि जे आमच्या नजरेसमोर येताना उठायला जरा अवघड जाते. त्यामुळे मी सुद्धा फार मोठं लंबचौडं भाषण करणार नाही. माझी आपल्या सर्वांना विनंती राहणार आहे, आपल्याला नियोजन करायचं, दादांना कसं निवडून आणायचं. जेव्हा प्रचार सभा होते त्यावेळेला आपल्याला काही टीका टिप्पण्या करायच्या, काही त्यांचे कच्चे दुवे आहेत ते लोकांच्या समोर आणायचे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण वेगवेगळ्या विचाराची माणसं आज एकत्र आलोय. एकदा दोनदा आपल्या बैठका झाल्या, ही तिसऱ्यांदा बैठक आपली होते. आपल्या मतामधलं अंतर कमी करायचं असेल, आपल्या मतातली भिन्नता जी आहे ती कमी करून आपल्याला जर एकत्र यायचं असेल तर आपण वारंवार एकत्र भेटलं पाहिजे. आणि म्हणून आदरणीय शिवाजीदादा आढळराव यांनी सांगितलं की आपण एकदा परत खेड तालुक्यातील तिन्ही पक्षाचे लोक एकत्र येऊया. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण वारंवार भेटलो, एकमेकाला नमस्कार केला तर माणसातला वैरभाव कमी होतो. काल आपण एकमेकाच्या समोर निवडणुका लढवल्या आणि त्या निवडणुका अटीतटीच्या निवडणुका आपण लढलेल्या आहोत. आणि निवडणूक एकदा समोर आली, समोरचा उमेदवार दिसला की आपण आपल्या भात्यातली सगळी शस्त्र बाहेर काढतो आणि त्याच्याशी सामोरे जात असतो. त्यावेळेला कदाचित आपल्याकडनं एकमेकांची मनं दुखवली असतील, दुखवली जातात, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एखाद्याच्या एखादा फटका मारला तर त्याचे वन बुजतात, पण एखाद्याला जर तुम्ही टोचून बोललात, एखाद्याला जर अगदी टाकून बोललात, त्याच्या आयुष्यभर त्याच्या लक्षामध्ये राहतं. आणि मग हे जर सगळं काढायचं असेल तर वारंवार भेटणे तुमच्या माझ्या दृष्टीने फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून आज आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. एखाद्या नेत्यावर ज्यावेळेला आपण बोलायचं असतं त्यावेळेला प्रत्येकाने ज्यांनी त्यांनी आपल्या पदाचा, आपण नेमकं कुणावर बोलतोय त्या सगळ्या गोष्टीचा विचार केलेला फार बरा असतो. माझी विनंती कार्यकर्त्यांना एवढीच आहे, आता देशाच्या राजकारणावर बोलणं, त्या राहुल गांधीवर बोलणं, आणखीन कोणावर बोलणं, हे एवढं मोठं मोठ्या राजकारणात आपण जायचंच नाही. तुम्ही आपण सामान्य माणसं आहोत. आपल्या रोजचे अनेक गरजा आहेत, अनेक प्रश्न आहेत. आपल्या गावामध्ये ट्रान्सफॉर्मर जळात, आपल्याला माहिती आहे की अलीकडच्या काळामध्ये उष्णता वाढली, पटापट ट्रान्सफॉर्मर जातात. माझ्या घरामध्ये एखादं काय घेते, लाईट नाही, आपण एक क्षण सुद्धा राहू शकत नाही. रात्री लाईट नसेल, बिबट्याची भीती वाटते, यात्रा आहे, लाईट नाही, पाहुणे रावळेला काही मग याला पर्याय नाही. अशा वेळेला आपण जातो कोणाकडे? आपल्या हक्काचा माणूस असेल त्याला आपण फोन करतो, अहो बघा ना तेवढी लाईट गेली, ट्रान्सफॉर्मर कसा मिळेल. मग आपल्या रोजच्या दैनंदिन गरजेमध्ये आपल्याला कोण मदत करतो तो आपल्या दृष्टीने महत्वाचा आहे. मग जो मदत करतो त्याच्या मागे आपण गेलं पाहिजे, जो आपल्याला वारंवार भेटतो त्याच्या मागे आपण गेलं पाहिजे. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये आपल्याला माहिती आहे की माझं दार सतत उघडं असतं. अनेकांचे प्रश्न असतात, ज्यावेळी तो प्रश्न घेऊन येतो त्याला मी कधी विचारत नाही बाबा तू कोणाला मतदान केलंय. मला माहिती आहे की त्याचा प्रश्न सुटला की त्याच्यावर अनेक लोकांचे प्रश्न सुटतात, मी तातडीने त्याचा प्रश्न सोडवतो. समजा माझ्याकडनं काम नाही झालं तर लोक जातात कुठं, दांडेवाडीला जातात, ते त्यांच्या पद्धतीने काम करतात. पण ज्यांना आपण मागच्या पाच वर्षात निवडून दिलो ते कुठे राहतात मलाच माहीत नाही. पाच वर्षामध्ये मी त्यांच्याकरता जीवाचं रान केलं, निवडून आणलं. साधा त्यांनी सांगावं की दिलीप मोहितेला चहा पाजलाय, त्याच्या ऑफिसमध्ये कधी बोलवलं, त्याच्या घरी कधी बोलवलं, कधी बैठक झाली, कधी चर्चा झाली. तर माझी ही अवस्था असेल तर तुमची तर विचार करण्यापलीकडे. आणि आपल्याला तर घडोघडी लागतो. आता माझी तर अवस्था अशी आहे, आपल्याला माहिती आहे की आता पिंपरी चिंचवड तर पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवडच्या हद्दीत आपले पोलीस स्टेशन गेले, म्हाळुंगे गेलं, चाकण गेलं, आळंदी गेलं. तुमच्या सगळ्या लोकांचं काय होतं, आम्हाला नियम माहीतच नाही. आम्ही मोटरसायकल चालू केली ते वन वे मध्ये जायचं का टू वे मध्ये जायचं माहीत नाही. कधी कधी दोन तीन चार मोटरसायकल बस काही गाड्याच नाही ना, अडचण मागून. आणि मग पोलिसांनी पकडले, कोणाची आठवण येते, अण्णा अण्णा पकडले, सांगायचं साहेबाला. आम्ही सांगतो यांनी कधी कोणाला सांगितलं, सांगाल का तुम्ही मला? केलाय फोन तुम्ही, अडचण आली हा? अरे माझा नाही उचललं तर तुमचा कधी उचलला? मग साधी अडचण बघा ना, आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जो कोणी मदत करतो, आपण सहज जो आपल्याला उपलब्ध होतो असा माणूस आपला. साधं सोपं गणित मांडायचं. आणि हा आज मला सांगा, तुमच्या गावात प्यायला पाणी नाही, तुमच्या गावात लाईट नाही, तुमच्या गावात रस्ता नाही, आणि तुम्हाला मी सांगितलं रेल्वे, नॅशनल हायवे, तुम्ही म्हणाल बाबा माझ्या गावात प्यायला पाणी नाही त्याचं सांग, माझ्या गावात रस्ता नाही त्याचं सांग, तू माझ्या गावात कधी आला का त्याचं सांग, बरोबर आहे का नाही? आम्हाला ज्या रोजच्या गोष्टीची त्याचा संबंध आहे त्या गोष्टी आमच्या दृष्टीने फार महत्वाच्या आहेत. आणि मग मोठ्या प्रश्न, मी संसदेमध्ये भाषण केलं, मान्य आहे, आमचं कुठं काय म्हणणं आहे. मी विधानसभेत बोललो, उपकार केले, ते संसदेत बोलले, उपकार केले. अरे आम्हाला संधी आली तर मग बोललंच पाहिजे ना, का मुकेने बसायचं तिथं? तुम्ही बोललात आनंद आहे, प्रश्न मांडले आनंद आहे. सर्वसामान्य माणसाचा कुठला प्रश्न सुटला ते एकदा सांगा ना. किती गावात ट्रान्सफॉर्मर दिले, किती गावात रस्ते दिले, किती गावात पिण्याच्या योजना दिल्या, किती कार्यकर्त्यांच्या करता पोलीस स्टेशनमध्ये फोन केले, किती कार्यकर्त्यांच्या करता तहसीलदाराला फोन केले, किती कार्यकर्त्यांचा आता रिंग रोडमध्ये अडचणी आल्या, तुम्ही त्याच्यामध्ये फोन केला, एकदा ते तरी सांगा. अनेक प्रश्न आहेत आपल्याला माहिती आहे. मागच्या कालखंडामध्ये कोरोना आला, रेमडेसिवीर करता लोक वन वन फिरत होते, पन्नास पन्नास हजार रुपयाला एक एक इंजेक्शन लोकांनी घेतली. तुम्ही किती लोकांना आणून दिली, किती लोकांना? आपल्याला माहिती आहे सुजय विखे यांनी दिल्लीवर जाऊन विमानाने आणून दिली लोकांना, रेमडेसिवीर वाटली, लोकांचे जीव वाचवले. तुम्हाला काही अडचण होती? तुम्हाला करता येत नव्हतं? त्या काळात तुम्ही होता कुठं? का लोकांना आधार दिला नाही? मी एकही दिवस करोनाचे सगळे आमचे कार्यकर्ते इथे आहेत, एकही दिवस थांबलो नाही. रोज मी लोकांच्या संपर्कात होतो, लोक लोकांना काय करता येईल त्याचा विचार करतो. तुम्हाला काय अडचण होती? मग माझी कार्यकर्त्यांना विनंती आता एवढीच आहे, नाही ना आमच्या गप्पा आपल्याला ऐकायचंच नाही, परंतु उद्या गरज आहे ना आपल्याला. आज खासदारकीची निवडणूक आहे, हा बाबा गेला की येणार नाही, पुढे काय? आज आम्ही तुम्हाला सांगतो, शरद कुठे सांगतोय, मी सांगतोय, भगवान कोकरकर सांगतोय, दादा सांगतोय, आम्ही सगळी मंडळी तुम्हाला सांगतोय ना, कारण आम्ही तुमच्या रोज संपर्कात आहोत, आम्ही तुमच्या रोज उपयोगाला पडतोय. तर ऐकायचं कोणाचं ते तुम्ही ठरवा. आणि आज माझ्यासारखा कार्यकर्ता प्रत्येक कार्यकर्त्याची कदर राखतो. कोणी सांगावं, त्याचा फोन आला आणि त्याला मी परत फोन केला नाही, असं एक तरी कार्यकर्ता सांगा, की महिला असू द्या, पुरुष असू द्या, कोणी असू द्या, त्या प्रत्येकाला फोन करून त्याची अडचण विचारतो, त्याला मदत करतो, स्वतः पोलीस स्टेशनला फोन करतो, त्याला संकटामधनं बाहेर कसं काढता येईल त्याचा विचार करतो. रोज ज्याच्याशी आपल्याला गरज, तो कुठे आहे ते बघायचं, आपला नेता कुठे आहे तो बघायचं, ज्याच्याशी आपला रोजचा संबंध आहे. बाकी लय लांबचा विचार करून आणि मला आता मी इतका मोठा नाही की मी शरद पवार साहेबांच्यावर बोलावं, मी इतका मोठा नाही की आणखी संजय राऊतांच्यावर बोलावं, आणि संजय राऊतावर काय बोलावं माझ्यासारख्याने.
त्यामुळे मी त्यांच्यावर बोलणार नाही, मी फक्त वस्तुस्थिती तुमच्या समोर आणून दिली की ही वस्तुस्थिती तुम्ही सगळ्यांनी बघा. आणि आपल्याला दैनंदिन दिवस रोज अडचणी आहेत, कारण आपल्याला माहिती आहे आपला तालुका वेगाने वाढतोय, आपली लोकसंख्या ती एवढी प्रचंड आहे वाढली की आम्हाला रस्ते कमी पडायला लागले. रोज आम्ही म्हणतोय आमचा ट्रॅफिक जाम होत आहे, अडचणी काढल्या पाहिजे ना. पण हे सगळी कामं एका दिवसात होतात का? आता ते आले त्याच्या अगोदरपासनं नॅशनल हायवेची ही सगळ्या कामाचं सर्वेक्षण झालंय, निविदा निघाल्या, सगळ्या प्रक्रिया झाल्या. फक्त कावळा बसायला फाटी मोडायला, त्या कावळ्याला वाटायला लागलं माझ्याच बसण्याने फाटी मोडली, एवढंच झाले बस. याच्या पलीकडे दुसरं काही झालेलं नाही. आणि प्रयत्न तर सगळेच जण करत असतात ना, ते करावे लागतात, तुम्हाला त्याच्याकरता निवडून दिलं. पण सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये तुमच्यामुळं काय फरक पडला हे एकदा तुम्ही लोकांना सांगा. आणि मग मग आता ती असं आहे, एक तर मुळात साहेब ऍक्टर आणि कुणी स्क्रिप्ट लिहून दिलं की ते स्क्रिप्ट कसं व्यवस्थितपणाने मांडायचं हे त्यांना चांगलं कळतं. वै वैयक्तिक जीवनामध्ये काय, तुम्ही किती लोकांच्या दुकानाच्या उद्घाटनाला आला, किती लोकांच्या लग्नाला आला, किती लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील झाला. कार्यकर्त्याला काय अपेक्षा असते? कार्यकर्त्याला एकच अपेक्षा असते, अरे ज्या नेत्याकरता मी काम करतो तो माझ्या सुखात आला पाहिजे, ज्या नेत्यामध्ये करता करता काम करतो तो माझ्या दुःखात आला पाहिजे. अपेक्षा नाही. आजही आम्ही सकाळी आज तुम्हाला माहिती आहे की परवाच्या दिवशी पाडवा आहे, लोकांना पाडव्याचा सण करायचा. काही लोकांनी दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, जसं जमल तशा दशक्रिया अलीकडे ओढल्या. आज जवळ दहा ते पंधरा दशक्रिया तालुक्यात. आम्ही सकाळी उठलो, लोकांच्या दशक्रियेला गेलो, काल्याचा कार्यक्रम तो केला, परत कार्यक्रमाला आलो. असं झालं. यांना काला म्हणजे काय माहिती माहिती आले कधी कुणाच्या काल्याला? काय आले नाही? तुमच्या दशक्रियेला नाही, काल्याच्या कार्यक्रमाला नाही, तुम्ही कुणाच्या पूजेला नाही, कुणी तुम्हाला लग्नाला नाही. अरे तुम्ही विचार करा, मी याच्या याला निवडून आणण्याकरता जीवाचं रान केलं, माझा भाऊ अचानक गेला, हे फक्त भेटायला आले. सगळ्या लोकांना अपेक्षा होती की अण्णांच्या घरामध्ये एवढं झालंय ना, शंभर टक्के येते ना, आवाज नाही करायचा. माणसाला काय वाटतं हो, अपेक्षा तेवढीच आहे ना, आपला नेता आला पाहिजे. जर जो तो तुमच्या सुखदुःखात नाही, तो तुमचं काम करत नाही, आणि मग त्याच्याबद्दल कुठं ते आलं व्हॉट्सअपला आलं. तुम्हाला माहिती आहे व्हॉट्सअप कसं चालवतात? ही सगळी मंडळी आहेत इथं बसलेली, रोहिदास माहिती आहे, सगळेच आहे.
जर त्या या विचाराची माणसं तिथे गोळा करायची आणि मग ते कसं फक्त लोकांच्या बिंबवायचं तेवढं युट्यूबला टाकवायचं. आता चाकणमध्ये तिथे घेतली मी दोन चार ज्यांना ज्यांना हे केलं म्हणजे मुलाखत घेतली, त्यांना म्हटलं बाबा हो, आमचं काय चुकलं, माझं काय चुकलं, काय तुमचं काही चुकलं नाही. म्हटलं तू मुलाखत दिली, आवाज आता काय सांगायचं, म्हणले मी चौकात उभा होतो, आता विचारलं आणि नेमकं असं झालंय की कांद्याचे भाव पडले. आता ह्या सगळ्या जागतिक बाजारपेठेतल्या उलाढाली आहेत. मग आता परवा परत आखाती देशामध्ये दहा हजार कोटीची ऑर्डर मिळाली, दहा हजार क्विंटलची, परत मग भाव वाढले. वाढलेले कुणी सांगत नाही, कमी झालेले प्रत्येक जण सांगतो. मग सर्वसामान्य माणसाचं म्हणजे त्याला चीड असतेच, माझ्या कांद्याला भाव आला नाही, त्यावेळची अडचण ही असते. पण आज तुम्ही विचार करा ना, आपल्याकडे जिल्हा परिषद अध्यक्षपद आलं, वस्तीमध्ये आपण रस्ते नेले का नाही नेले? गावापर्यंत रस्ते नेले. मी दोन हजार मी एकोणीसशे नव्याण्णवची निवडणूक केली, दोन हजार चारची, मी पश्चिम पट्ट्यामध्ये कित्येक गावामध्ये काठीचा आधार घेऊन खाली उतरलो. आज पश्चिम पट्ट्यातलं एक गाव दाखवा की ज्या गावापर्यंत डांबरी रस्ता गेला नाही. रस्ता केल्यावर खड्डे पडतात ना, रस्ता नाही केला तर आम्ही केले का नाही रस्ते तेवढं सांगा ना. सखाराम शेठ बसलेत, आपल्याला माहिती आहे की त्यांच्या गावात पिण्याच्या पाण्याची काही अडचण होती. मी परवा त्या दशकऱ्याच्या निमित्तानं गेलो, एक उमऱ्याचा घोडा होता, तिथं पाया पाणी लावायच्या, थेंब थेंब अंडा अंडा पाणी गोळा करायच्या, अख्खा दिवस पाण्यामध्ये जायचा. आम्ही आंबोमध्ये गेलो, तिथल्या महिला, तिथे एकच मारुतीचं देऊळ होतं, बसायला सुद्धा जागा नव्हती. पुरुष मंडळी बसली, त्या बायका म्हटल्या तुम्ही जरा बाजूला सरा म्हणले, आम्हाला बघू द्या याच्याकडे म्हणले. ते म्हणले दरवेळेला येतात आणि नुसतं मतं मागता म्हणली, या डोक्यावरची केस गेली पाणी वाहू, पाणी देणार आहे की नाही. आपण आंबूचा पाझर तलाव केला, वेल्लावळ्याचा केला, आंबूला दोन पाझर तलाव केले, गडदला पाणी, आता पाणी आतापर्यंत आहे ना, नाहीतर जानेवारी फेब्रुवारी पाणी मिळतं. आज मार्च महिना आला तरी तुमच्याकडे पाणी आहे आणि नुसतं आंबूचे लोक पाणी पितात नाही का, आंबोलीला सुद्धा पाणी आपण त्याच्यावरून देतोय. वरती वाघऱ्याला पाझर तलाव केला, तिथं पाणी आहे, तोरण्याला पाझर तलाव केला, आपण काम केलं ना, पण त्यावेळेला हे कुठं होतं? आता तिथं अडचण आली तर कोण आहे? आणि मग लय मोठ्या गप्पा करणार आहे, लय लांबचं बोलणार आहे, काय आम्हाला त्या सगळ्या गोष्टी. कुणाला विमानाने जायचं, कुणाला रेल्वेने नाशिकला जायचंय, कुणाला रेल्वेने पुण्याला जायचंय.
नॅशनल हायवे तुम्ही उड्डाण पूल केला आणि खालचा पूल केला, आम्हाला कुठं जायचं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या रोजच्या जीवनामधले जे प्रश्न आहेत ते आम्हाला सोडवणार कुणी आहे का? आमच्या वार्डात काही अडचण आहे त्याच्याकरता कुणी आहे का? आणि मग तो जो कुणी नेता असेल तिकडं तो जिकडे जाईल तिकडे जायचं. आता आमचं सुद्धा असं आहे, माझी कामं कोण करतात? अजित पवार करतात. हे तर सत्य आहे. माझा रोबाब कुणाच्या जेव्हा? अजित पवारांच्या जेव्हा. माझा नेता ठरवलं की इकडे जायचं, मी तिकडे जायचं, मी बाकी कशाला विचारायचं? आज ठरवलं एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस की आपल्याला युतीच्या माध्यमातून निवडणूक लढवायची. जरूर आमच्यामध्ये मतभेद होतोय, आम्ही लढत आहे एकमेकांच्या विरोधात निवडणुका. पण आज जर माझ्या नेत्यांनी सांगितलं की नाही आपल्याला असंच करायचं, तर माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती राहणार आहे की आपल्याला सुद्धा दादा सांगतील त्याचप्रमाणे वागायचं, दुसरा विचार अजिबात डोक्यात आणायचा नाही. काय असेल ते आपण निवडणुकीनंतर पाहू. आणि शेवटी असा आहे, आज जर आपण दादाच्या करता जीवाचं रान केलं तर त्यांना सुद्धा वाटेल की नाही ठीक आहे, काल आपण एकमेकांच्या विरोधामध्ये होतो आणि यांच्यामुळं आज मी जर निवडून आलो त्यांच्या विचारामध्ये बदल होईल का नाही होईल? आणि आता तो त्यांना करावा लागेल, कारण ते आता राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवतात. पण त्यांचं एक बरं आहे, सगळ्या चिन्हाचे लोक त्यांच्या बरोबर आहेत, त्यामुळे त्यांचं चिन्ह चांगलं दिसतंय. आता विरोधच नाही ना, कित्येक गावात बूथ लागणार नाही, माणसं मिळणार नाही. आता काही लोक म्हणतात, आता ते आम्हाला लोक येऊन सांगतात की आमच्या गावात असं आहे, तो याचं काम करतो, त्याचं करतो, लगेच फोटो काढून पाठवतात. असं आहे. राम राज्य ज्यावेळेस होतं त्यावेळेस सीतेला वाईट म्हणणारा एक माणूस होताच का नाही हो? का नाही? तेव्हापासूनची सुरुवात आहे. मग आता कशाला नवीन आहे काही काय, तिकडे सगळीकडे आहेच आहे. आणि आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे आता पैसा भरपूर झालाय, निवडणुकीला लोक भारीमाप खर्च करतात आणि पडलं की त्याचा राग निवडणुकीत काढतात. आणि आता नेमके आपल्याकडे ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्यात, अजून वातावरण थंड व्हायला सहा महिने तरी लागतील का नाही? कोटीत उडालं झाली लोकांची कोटीत. एवढा खर्च केल्यानंतर समोरचा माणूस पाहिला की याच्या पातळ पाहिजे आत्महत्या झाली, नेमका तो आमच्या बरोबर पाहिलं झाला गेला तर आमच्या बरोबर म्हणून समजा. आणि आपल्याला माहिती आहे की निवडून आलेल्या माणसाला माहिती आहे की आता आपण निवडून आलोय, काम झालं पाहिजे की तो बरोबर आढळरावला गाठेल, मला गाठेल, शरदला गाठेल. मग आम्हाला जर तो भेटला आणि कामं मार्गी लावली तर समोरचा माणूस लगेच विरोधामध्ये जातो. त्यामुळे ह्या थोड्याफार गोष्टी प्रत्येक गावात होणार आहेत. त्या टक्केवारीत किती आहेत तेवढंच करा. माझी तर कामाची पद्धत तुम्हाला माहिती आहे, मी गाववाईज बसतो.
घरं मोजतो, ते त्या घरामधले किती मान किती घरं आपल्या विरोधात जाणार आहेत. मी कार्यकर्त्यांना बसताना माझी पद्धत ती आहे की किती घरं आपल्याबरोबर राहतील, किती बेरजा मारा. मग उरलेली बदलीचे काही घरं आहेत, मग ती आता काय करायचं की ती उपाय करा. प्रत्येक ठिकाणी फक्त आपण प्लसमध्ये पुढे निघालो की आपली बेरीज जुळते. आता इथं अशी परिस्थिती आहे की आता तीन पक्षाचे आहे, प्लसमध्ये तर आहेच आहे, फक्त आपल्याला मतदार हा मतपेटीपर्यंत न्यायचा, मतदान केंद्रावर न्यायचं, त्याचं मत करून आणायचं. कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला माहिती आहे की बारा वाजता तर बाहेर निघणं, आणि आता तर सारखं सारखं सांगतंय हवामान खातं की सहा दिवसात प्रचंड ऊन येणार आहे, अवकाळी पाऊस पडणार आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रकारची भीती आहे. मग आता ह्या एवढ्या उन्हामधनं माणसं आणायची असतील आणि ती मतदानापर्यंत यायचं, हे खरं काम कार्यकर्त्यांचं आहे. तुमच्या गावामध्ये ही सगळी योजना कशी करायची हे सगळं तुम्ही करा. आणि ही नियोजन तुम्ही केलं, भूतवाई नियोजन केलं, माणसं आणली, मतदानाची टक्केवारी वाढली की आढळराव दादांना निवडून यायला काही अडचण नाही. त्यामुळे माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती राहणार आहे, फार मोठ्या गप्पा जाऊच नका हो, काय करायचं आपल्याला, लय लांबच्या गप्पा करायच्या भागल्या. आपल्या गावातलं मतदान जास्त कसं होईल आणि मग उद्या तुम्ही नेत्याला सांगा माझ्या गावातलं एवढं मतदान मी करून घेतलंय, मला निधी द्या, आमची जबाबदारी राहील ना. किंवा ह्या गावाने एवढे पैसे, एवढे मतदान आपल्याला दिले, आता ह्या गावाला जास्त पैसे आम्ही दिले पाहिजेत विकासाकरता. ती चढावड कार्यकर्त्यात राहू द्या. आमका काय म्हणला, तमका काय म्हणला, अहो हे चालणारच आहे. राजकारणाची जनता गाडी आहे, गाडी एकदा सुटली की प्रत्येक स्टेशनला गाडी थांबते, काही चढतात काही उतरतात. गाडी थांबते का? नाही थांबत. राजकारण थांबणार आहे का? नाही. ज्याला पटतं तो राहतो, नाही तर जातो. आणि पक्ष एवढा मोठा असतो की इतक्या बारीक गोष्टीकडे दखल घेत नाही. इतक्या बारीक गोष्टीची दखल फक्त तिथला जो स्थानिक आमदार असेल, खासदार असेल, तिथला कार्यकर्ता असेल तो घेतो. आणि म्हणून माझी सगळ्यांना, आम्ही जर तुमची दखल घेतोय तर तुम्ही निवडणुकी फक्त फक्त पक्ष सांगेल तसा, नेता सांगेल त्या पद्धतीने काम करण्याची भूमिका ठेवा. आणि उद्याच्या निवडणुका मी तर गावाही दौरे करणार आहे, सगळे जे ज्यांना ज्यांना जमेल ते बरोबर येतील, नाही तर माझ्या पद्धतीचं प्रत्येक गावाही मी जाऊन आत्ताच दादांना मी सांगितलं, दादा म्हणले अठरा तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा, बरोबर ना? अठरा तारखेला फॉर्म भरायचा, सतरा तारखेला मला वाटतं आपल्याकडे दौरा त्यांनी दिला सतरा तारखेला. आता त्याचं नियोजन आपण करू, कुठं सुरुवात करायची, कुठं आपल्या मेळावे घ्यायचे, त्या पद्धतीने आपण दौरा सुरू करू आपल्या तालुक्यामध्ये.
पण जर आत्ताच आपण सगळ्यांना सुरू केलं तर आपल्याला माहिती निवडणुकीचा वेग शेवटच्या टप्प्यामध्ये वाढतो आणि प्रत्येकाला खर्चाची मर्यादा आहे उमेदवाराला. आपल्याला मस्त वाटतं, पण ती जी बंधनं तोडली तर निवडून आल्यानंतर सुद्धा त्यांना कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागतील. त्यामुळं कार्यकर्त्यांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे की मग फार मेळावे, फार सभा याच्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा आपण गाव सांभाळा, आपला मोहल्ला सांभाळा, आपला वॉर्ड सांभाळा. तिथं आपल्याला कसं लोकांच्या जाता येईल. आपल्याकडे आता पस्तीस दिवसाचा वेळ आहे ना, एवढ्या दिवसात घर ना घर टिपता येईल तुम्हाला. आणि मी हे तपासणार आहे त्या त्या कार्यकर्त्याच्या बाबतीमध्ये एक विचारणार आहे लोकांना की हा आलता का बुवा तुमच्याकडं, सांगितलं का काही समजून तुम्हाला, हे मी विचारणार आहे. म्हणून कुठल्या गावचा सरपंच असेल, कुठल्या गावचा ग्रामपंचायत सदस्य असेल, त्या नगरसेवक असेल, यांनी लक्षामध्ये ठेवा किंवा आमदार आपल्या गावामध्ये आल्यानंतर लोकांना विचारणार आहे की हा कार्यकर्ता तुमच्याकडे आला होता का. आणि हे जर काम तुम्ही केलं मला वाटत नाही आपल्याला अडचण येईल, काही मला वाटत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने कामाला लागा. बाकीचं हे आहे आता काय झालं, लय छंद लागला लोकांना, ते हातात घेतलं टमारा, हा काय म्हणला तो काय म्हणला, पाय चॅनल ते एवढे पहिलीचे पन्नास आले, बापरे बापरे, कुणाचं ऐकावं कुणाचं ऐकावं नाही. आता एक वर हिडिंग असतं, आता तुम्ही दोन तीन दिवस ऐकलं असेल की केजरीवालांची सुटका, जामीन मंजूर, बाय मागं प्रश्नचिन्ह, आम्ही तेवढं वाटलंच नाही. आणि मग असतं ते कालचीच बातमी आज फक्त हिडिंग बदलून दिली असते. म्हणजे युट्यूबच्या ज्या बातम्या आहे, युट्यूबवर एखादी गोष्ट आहे त्याच्यावर इतकं महत्त्व फारसं ठेवू नका. शेवटी हा व्यवसाय आहे चॅनलवाल्यांचा सुद्धा, का नाही? आता हे सगळे बिचारे एवढे बसले उपाशी तपाशी सकाळपासून ते दांडकं घेऊन कुठे कुठेही लगेच शोधत बसतात बातमी. तर माझ्याकडे येतात काय आज काहीतरी बातमी झाली पाहिजे. आता हे हे जर हा जर त्यांचा व्यवसाय असेल तर त्यांना तो केला पाहिजे. आणि म्हणून मग मग आपल्याला काही मंडळीला आलं दांडकं की समोर बोलायचं, बोलताना आम्ही कुठे विचार करतो. त्यामुळं माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे की थोडंसं या सगळ्या गोष्टीपासून बाजूला राहा. याचा अर्थ त्यांचा धंदा बंद व्हावा असं मी म्हणणार नाही, त्यांचा चालूच राहिला पाहिजे, कारण ते आपल्या उपयोगाचे. आपली भूमिका आज एवढं सगळं आले तुम्ही, हे लोकांना दाखवण्याचं काम तेच करणार आहे, त्यांची सुद्धा गरज आहेच आहे. पण ती संख्या एवढी वाढली आता तालुक्यामध्ये लोक मला एवढं सांगतात, अहो मी पत्रकार आहे. पहिले आम्हाला ठराविक पडलो, कोणी टाकळकर, नाथा सांडवळ, राजेंद्र सांडवळ, प्रभातला कोण, आमक्याला कोण, एवढे ठराविक पत्रकार होते, तेवढेच ओळखीचे होते. आता एवढे पत्रकार ते तुम्ही त्याच्यामध्ये वाटण्या करून टाकल्या आमच्यासारख्या. आम्ही ते ते हा इतकं सगळं आहे, फार कुठल्या कुठल्या सगळे सेल्स शोधून काढतो, तेवढे अध्यक्ष करतो, तसं तुमचं झाले. ह्या भागाकरता करता, त्या भागाकरता, त्या भागाकरता, एवढे सगळे लक्षात राहणे आमच्या अवघड आहे. आणि मग त्या सगळ्या भागात कलेक्ट होतात आणि मग त्यांच्या त्यांच्या पेपरची स्ट्रॅटेजी ठरलेली असते. आता आमचं कोणी म्हणजे अशी खूप मैत्री आहे, पण ते पुढारीचं काम करतात आणि त्यांच्या पुढारीचं ठरलेलं आहे की कोणाला ठोकायचं ते. त्यामुळे ते म्हणतात, अहो आम्हाला मस्त काम चांगलं काम दिसते, पण आमच्या पेपरचं काम आहे तुम्हाला ठोकायचं का, आम्हाला नाही विलाज. आम्ही जरी इथं तुमची स्तुती केली तर तिथे काय छापायचं ते त्यांच्या हातामध्ये. त्यामुळे काही काही पेपरची मग आता तुम्ही सगळ्या वृत्तपत्रात बघितलं असेल तर त्याच्यामध्ये ते कुणाचं छापतात, पुढारीचं कुणाकडे छापतात, लोकमत कुणाचं छापतात, ज्याच्या त्याच्या पद ज्या पत्रिका मागत असेल. त्यामुळं महिना दीड महिना लई डोकं लावून पेपर वाचायच्या भानगडीत पडू नका. आणि सध्या ते ही सगळी जी चॅनल आहे हे पाहायच्या ऐवजी आपलं काम कसं करता येईल त्याचा विचार तुम्ही बारकाईने करा. आणि कामच या ठिकाणी उपयोगाला पडणार आहे, बाकी कुठली गोष्ट उपयोगाला पडणार नाही. आणि शेवटी असं आहे, आता ही निवडणूक पाहून आमचं भवितव्य ठरणार आहे. इथं कमी पडलं तर आमचा तर कार्यक्रमच झाला म्हणून समजा. आता तुम्हाला आमचा कार्यक्रम लावायचा का ते तरी एकदा आम्हाला सांगा काय. त्यामुळं आम्हाला जिवंत ठेवण्याचं काम तुम्हाला या निमित्तानं करायचंय. दादा फार सुखी आहेत, त्यांनी आता आम्हाला कामाला लावलं, ते आता त्यांना माहिती आहे की सहा तालुके आहेत, ते फिरून येणार, जबाबदारी आमच्यावर आहे. त्यामुळे शरद शरदच्या पद्धतीने जीव काढतोय, तो ते मिटिंगा घेतोय ते सगळ्या पक्षाच्या. आता त्यांच्याकडे काही नाराज आहेत, काही आहेत, ते आता कसं काढायचं ते काढतील. आपल्याकडे थोडीफार तशी परिस्थिती आहे. आता आपण किती बोलणार आहे काय बा, नाही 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 नाही, हळूहळू ते सगळे परिणाम करू आपण. परंतु आम्ही आमच्या पद्धतीने, मी भगवान भगवानच्या पद्धतीने, कारण आमच्या तिघांचे आता इथं परीक्षा आहे. आता आमची परीक्षा जर पास व्हायचं असेल तर तुमच्या हातामध्ये कार्यकर्त्यांच्या. आता तुम्हाला आम्हाला नापास करायचंय का पास करायचंय तुम्ही ठरवा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आता नाही, आता सांगा आम्हाला कशाला रघुनाथ आम्हाला जीव काढायला होता. म्हणून माझे कार्यकर्त्यांना विनंती राहणार आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये महिला भगिनी येतोच आहे, मोठ्या प्रमाणात तुम्ही इथं आहेत, कार्यकर्ते आहेत. मला नजर पाहिलं पाठवल्यानंतर ए टू झेड कोण काम काम कुठले कार्यकर्ते, कोण कुठले कार्यकर्ते मी येत आहेत म्हणणार. आणि मग या जीवाचं रान करणार आहे, पुरुष जीवाचं आहे, युवक करणार आहे, सगळ्या सैन्य कार्यकर्ते करणार आहेत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे की ही निवडणूक देशाची आहे, तर जातीपातीचं राजकारण चालणार नाही. देशाच्या भवितव्याचा विचार तुम्हाला या निमित्तानं करावा लागेल, डेव्हलपमेंटचा विचार तुम्हाला या निमित्तानं करावा लागेल. हे सगळे विचार करून या निवडणुकीला तुम्हाला मला सामोरे जायचं आहे. आणि आता मला मी तो रोज तुमच्या दुःखात सुखदुःखात सामील असतो. माझ्या जोडीला आढळराव पाटील आले तर माझंही काम कमी होईल आणि जो माझ्याकडनं न सुटणारा प्रश्न त्यांच्याकडनं सुटेल. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे प्रश्न सुटावेत याच्याकरता एकच उत्तर आहे की उद्याची निवडणूक, उद्याच्या निवडणुकीमध्ये खासदारकीची जी तेरा मेला आपल्याकडे निवडणूक आहे, लक्षात ठेवा, किती मेला? तेरा. आता तेरा मेला जर निवडणूक असेल तर आपल्याला बराचसा काळ, महिना दीड महिन्याचा काळ आहे, महिना सव्वा महिन्याचा, एवढ्या कालखंडामध्ये लोकांचं मतपरिवर्तन करायचं आणि ते काम आजपासून तुम्ही सुरू करा. हे सांगण्यासाठी हा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. आपण सर्वजण उपस्थित राहिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, रिपाई असेल, रासप असेल, या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आपण आलात, आपल्यामुळे कार्यक्रमाची शोभा वाढली आणि आपण जो वेळ दिलात त्याबद्दल आपलं सर्वांचं आज खरं म्हणजे आज सकाळी खूप दशक्रिया होत्या आणि जो दोन तीन गावाच्या यात्रा बी, शिव्याची यात्रा आहे, वेताळ्याची यात्रा आहे, त्यानंतर गुळाणीची यात्रा आहे, जवळ सहा गावच्या यात्रा आहे, वहागावची यात्रा आहे, त्या सगळ्या यात्रा ज्या आहेत तिथे कार्यकर्ते गुंतलेले आहेत. आणि बैलगाडी म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे की आता दोन तीन गावात तर बैलगाडी आहेत, त्यामुळं बैलगाडा मालक सकाळीच लवकर जातात तिथं. आता सगळ्यांच्या सोयीचा दिवस निवडणं फार अवघड काम आहे, तरी सुद्धा आज लग्न तिथी नाही एवढं तुमच्या माझ्या दृष्टीने फार बरं आहे. आणि म्हणून आपण सर्वजण आलात, परत एकदा आपलं सगळ्यांचा आभार मानतो. व्यासपीठावरची सगळी मंडळी, सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजे होती, कारण आता वेळेअभावी शक्य नाही. माझ्यानंतर दादा बोलणार आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवायचं आहे, त्यामुळं वेळेअभावी ते शक्य नव्हतं, म्हणून माझ्या सगळ्यांनी माफ करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.